आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक कर्तव्य नगरसेवक श्री शैले भालशंकर यांचा आज बावन, बावन वर्ष पूर्ण होऊन त्रेपन्न वर्षात पदार्पण झाले तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र नाना रायगुडे बाबासाहेब गटी मानेगावचे सरपंच दाटे दादा मोठे क्षीरसागर अमोल क्षीरसागर दत्ता क्षीरसागर दादा मोठे साहेबराव तसेच आमचे बापू बालशंकर साहेब बाणशंकर साहेब सर्व या ठिकाणी आलेले सर्व आमचे शरकाने किशोर सोनवारे यांचा आवाज नावे लागत या ठिकाणी सर्व आलेले माझे सर्व आणि बहिणीनं आज उपलब्धकर यांच्या वाढदिवसाला येताना एक आमच्या कुटुंबातला माणूस आहे एक आमचा धाकटा माणूस आहे अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवसाला आलो कारण प्रामाणिकपणा निष्ठा या कलियुगामध्ये जर कोणाकडे बघायला मिळत असेल तर श्री शैत्र भांचेकर यांच्याकडे बघायला मिळत वास्तविक पाटा मी सरपंच असताना ते ग्रामपंचायत सदस्य होते परंतु या गावचा कारभार करत असताना माझ्या खांदाला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये दे। पार्टी वाढली पाहिजे नेता वाढला पाहिजे गावातली कामं झाली पाहिजे ही मनात भावना ठेवून या माणसाने मला आजपर्यंत सहकार्य केलंय आणि उद्या आयुष्यभर आपल्या दोघांची जोडी अशीच राहणार आहे अडचण नाही कारण अशा प्रामाणिक माणसासाठी निश्चितपणानं कुठल्याही काहीही करायची आमची तयारी असते त्यामुळं श्री शै्या तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्हाला सुद्धा मोठ्या मनानं मना आम्ही शुभेच्छा देतो कारण तुमच्यासारखा एक दिलदार मित्र आज आम्हाला समाजकारणात राजकारणात लाभलेला आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आयुष्यभर तुमच्या आमची साथ सोडणार नाही बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत तेच विचार आपल्या सगळ्यांचे आहेत आणि त्या विचाराला आपण कधीही बाजू दिलेली ले देणार नाही आंबेडकर विचाराच्या बाजूनच निश्चितपणानं ले आपण सगळेजण काम केलेलं आहे यापुढे आपण आयुष्यभर काम करणार आहे आणि भरपूर दीर्घ आयुष्य देव तुमची प्रकृती चांगली राहो आणि समाजासाठी सर्व मानवासाठी आपण निश्चितपणाने आजपर्यंत प्रामाणिक काम केलं याच्याही एवढीच अपेक्षा करून माझे दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद माझा आपण वाढवत मध्ये उपस्थित राहिला खरंच मन भरून आला माझं आणि असंच प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक ठिकाणी प्रेम देत राहाल राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वजण माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी वारा परिवार आणि भाशंकर परिवाराच्या तर्फे आपला सर्वांचा आभार मानतो कार्यक्रम जाहीर करू धन्यवाद